चाकूच्या धाकावर अल्पवयीन मुलीवर बलात्कार, खामगावात सकल हिंदू समाजाकडून निदर्शने, आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी. चाकूच्या धाकावर एका अल्पवयीन सोळा वर्षीय मुलीवर आरोपीनं बळजबरी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना अकोला शहरातील डाबकी रोड परिसरात घडली आहे. या प्रकरणात डाबकी रोड पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आरोपी अद्यापही फरार आहे. यासाठी आज मंगळवारी बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात सकल हिंदू समाज व भोई समाजाच्या वतीनं संयुक्त मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. या घटनेमुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात असून आरोपीला तातडीनं अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी यांना निवेदन देण्यात आलं आहे.